राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहे? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपलं काय आहे ते दाखवणार आहे मी. आज मी बनवले वडे. वडे कोणी याला सांगडे म्हणतं. ते ते कशा पद्धतीनं बनवायचे आणि डाळ किती प्रमाणात, कोणती डाळ घ्यायची, काय काय घ्यायचं, तर चला आज आपण बनवून बघू. असे वडे खूप छान लागतात मैत्रिणींनो. आणि तुम्हाला माहिती, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते की मला वेळ नाही भेटत, पण वेळ काढून हे वडे बनवले मी तुमच्यासाठी. इथं हरभऱ्याची डाळ घेतली मी पावशेर आणि मुगाची डाळ घेतली त्याच्यामध्ये आतपाव. तर असं समान घ्यायचं दोन्ही प्रमाण डाळीचे, बराबर नाही घ्यायची. तर अशी ती थोडी ती थोडं जास्त घेतली का खूप छान वडे लागते. तर आता इथं बघा आपण काय काय घेतले वड्यांमध्ये टाकायला. ही मी मेथीची भाजी होती, मेथीची भाजी वाळून ठेवलेली होती मस्त छान. तर मेथीची भाजी वाळून टाकायची, इतके छान वडे लागत येतं. इथं जिरे घेतले, इथं लसूण घेतला, इथं हिंग घेतलं, इथं थोडी हळद घेतली आणि इथं थोडी मिरची पावडर घेतली, <clears throat> इथं मीठ घेतलं. मैत्रिणींनो, असे वडे एकदा करून बघा. आपण त्याच्यात फक्त काय ॲड केले ते मेथीची भाजी केलेली वाळून घेतलेली, ती टाकायची वड्यांमध्ये, खूप चांगले वडे होते. तर आता हे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. जिरे आणि मेथीची भाजी ती काढून घ्यायची आपल्याला अगोदर. तर मैत्रिणींनो, असे वडेनं काय करायचं, आता मिरच्या थोडे ना धने ॲड केले, थोडे टाकायचे, जास्त नाही टाकायचे. आता हे काढून घेतलं आपण मिक्सरमधून. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे लसूण. आता हे लसूण टाकून परत एकदा मिक्सरमध्ये गरका द्यायचा आहे आपल्याला. झाला आपला गरका देऊन. आता हे बघा, छान मस्त झालं. आता ती डाळ आपल्याला घ्यायची आहे वाटून. तर मी मैत्रिणीनं मी घरीच पाट्यावर वाटून घेते, थोडीच होती ना, जास्त नव्हती. तर तुमची जास्त असेल तर तुम्ही काढून आणू शकता गिरणीतून. माझी अर्धा किलोला थोडीशी कमीच डाळ होती, मी घरी वाटून घेतली मस्त छान पाट्यावर, थोडा टाईम लागला. आता इथं झालं आहे आपलं वाटून मस्त. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना मैत्रिणींनो ते मिक्स करायचे, आपला जो मसाला आहे ना ते मिक्स करायचा आहे. इथे मीठ टाकलं थोडं मी. आता इथं ना आपल्याला टाकायचं आहे हे सगळा मसाला घेतला कारण असा मिक्स करायचा आहे मैत्रीण. आता हे वडे झाले, माझे वडे करून झाले. आता ह्याच्यानंतर ना मी छान मस्त उडदाचे पापड टाकील 2-3 दिवसामध्ये. असं छान मस्त कालवून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचा मैत्रिणींनो.
असे वडे एकदा करून बघा, करून खा. कोणी मटकीची डाळ टाकतं, त्याच्यात चवळीची डाळ टाकतं, पण मी ना ह्या वर्षी ना ह्या दोनच डाळीचे करून बघितले कसे लागते तर, पण मग खूप चांगले झाले. तर म्हणून मी तुम्हाला सांगते, अशा दोन डाळीचे करून बघा तुम्ही वडे. मैत्रिणींनो, वडे सांगड्याची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. झाले बघा आपले इथं तोडून वडे, मस्त ताटामध्ये तोडले मी वडे. बारीक बारीक असे चांगले छोटे छोटे वडे तोडून घ्यायचे. खूप चांगले झाले तर चवीला ते एकदम मस्त पण झाले. तर आता आपण याचं कसं काळ्या मसाल्याची भाजी वगैरे करू शकतो किंवा कांदा टाकून करू शकतो. आणि याच्यात मी सगळा मसाला टाकला आहे, तर नंतर भाजी करताना थोडा मसाला टाकला तरी चालतं. खणखण वाळले मस्त मैत्रिणींनो. तर असे वडे करून बघा.